लोकसंख्येच्या आधारावर ओबीसींना त्यांचा वाटा मिळावा, हक्क आणि अधिकार मिळावे यासाठी जनगणना करणे आवश्यक आहे. ओबीसी आरक्षण, वसतिगृहे, शैक्षणिक सवलती, शिष्यवृत्ती, शासकीय नोकरीतील टक्का, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी यासह ओबीसींचे विविध प्रश्न आणि समस्या मार्गी लावण्यासाठी ओबीसी युवा अधिकार मंच आणि सर्व ओबीसी संघटनातर्फे हजारो किलोमीटरची ओबीसी जनगणना संकल्प यात्रा काढण्यात आली. या यात्रेला सर्व सामाजिक संघटना आणि अनेक राजकीय पक्षांतर्फे प्रचंड प्रतिसाद मिळाला. ही यात्रा विदर्भातील सात जिल्ह्यात फिरते आहे आणि या सात जिल्ह्यातील दोनशे गावांना भेटी देते. फक्त शहरातच नव्हे तर खेड्यापाड्यातील तर खेड्यापाड्यातील विद्यार्थ्यांना ओबीसींचे आरक्षण आणि आरक्षणामुळे ओबीसींचे होणारे फायदे हे समजावून दिले. समाजहिताच्या सर्व मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि हा लढा आणखी प्रचंड ताकदीने लढवला जाईल असे आवाहन.